नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री गोपीनाथ महादेव वेदक प्रतिष्ठानचे GM Vedak college of science talaच्या वतीने नुकतेच पदवी प्रदान समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून CSR Sudarshan chemicals private limited, Roha रायगडचे सहाय्यक व्यवस्थापक महेश डेरिया यांची विशेष उपस्थिती होती. समवेत महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या डॉक्टर एस. एस. मिर्झा व प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीत, प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर एस. एस. मिर्झा यांनी प्रास्ताविकात महाविद्यालयाची प्रगती कशी झाली याचा आढावा घेतला. पदवी प्रदान समारंभाप्रसंगी महाविद्यालयातील विविध विषयात प्रथम क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा मुंबई विद्यापीठाची पदवी देऊन सन्मान करण्यात आला. BSc रसायनशास्त्र कुमार शिवम सुतार, BSc भौतिकशास्त्र कुमारी श्वेता विश्वकर्मा, BSc प्राणीशास्त्र कुमारी सुरभी ठाकूर, BSc माहिती तंत्रज्ञान कुमारी तमन्ना फटाकरे, BSc संगणकशास्त्र कुमार कल्पेश खांडेकर, MSc रसायनशास्त्र कुमारी दिव्या वडके, MSc माहिती तंत्रज्ञान कुमारी तनुजा कसबले सह 66 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात. दरम्यान प्राणीशास्त्र विभागाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी द्वैवार्षिक मासिकाचे प्रकाशन करण्यात आले. प्रमुख अतिथी श्री महेश डेरिया यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आज जी पदवी प्राप्त केली आहे त्यामागे महाविद्यालयाच्या सर्व शिक्षकांची मेहनत आणि त्यांचे सहकार्य लाभले असल्याचं प्रतिपादन केलं. त्यासाठी विद्यार्थी व महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांचे त्यांनी कौतुक केले. निवेदन डॉक्टर PB. Abhange तर आभार डॉक्टर BG. भवरे यांनी मानले. या कार्यक्रमाचे उत्तम असे नियोजन डॉक्टर BG. भवरे यांनी केले होते. या पदवी प्रदान समारंभाचे नियोजन करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. समारंभ यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार वेदक, श्री उन्मेष वेदक आणि प्राचार्य डॉक्टर एस. एस. मिर्झा यांचे विशेष सहकार्य लाभले.
यावर्षी माझं झुलॉजी कंप्लीट झालं आहे. सगळ्यात आधी मला इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आहे. तसंच या व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे आभार. याचबरोबर तुम्हा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स.
मी माझा एक एक्सपिरियन्स शेअर करेन झुलॉजीला आलेला. ह्या वर्षी जसं की मी बोलले, माझं झुलॉजी कंप्लीट झालं. फिफ्थ सेमला असताना माझी प्रॅक्टिकल एक्झाम होती, तेव्हा अचानक माझा तब्येत बिघडली होती. एक्झाम चालू असताना माझी तब्येत बिघडली होती आणि इतका म्हणजे खूप क्रिटिकल झालं होतं सगळं. तर पेपर पूर्ण मी प्रयत्न करत होते सॉल्व करण्याचा, पण मला ते काही जमत नव्हतं. तरीसुद्धा मी प्रयत्न केला आणि हे मॅडमनी बघितलं, मिर्झा मॅडमनी, की त्रास होतोय म्हणून भरपूरच. तेव्हा मॅडमनी तिथून उठून आल्या माझ्याजवळ आणि मला सांगितलं की तू आधी डॉक्टरकडे जाऊन ये, बाकी ठेव म्हणून, की डॉक्टरकडे जा तू बोल. म्हणजे एवढं त्या काळजी घेऊन सगळं करत होत्या. अगदी शेवटपर्यंत म्हणजे त्यांची चौकशी चालू होती, कशी आहे काय आहे सगळं. आणि बाकीचे सगळे teachers, zoology department, chemistry department सगळ्यांनी खूप सपोर्ट केला मला एक्झाम शेड्यूलमध्ये, कारण मी नुकतेच जॉईन झाले होते. त्याबद्दल धन्यवाद. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
व्यासपीठ, शिक्षक वर्ग, आलेले पाहुणे आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर, सर्वप्रथम मला या प्रसंगी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करते. आणि आज आपण एवढ्या कष्टाने, समर्पणाने एवढ्या आज डिग्री घ्यायला आलेलो आहे. आज आपला खूप आनंदाचा दिवस आहे. आपण जेवढे पण कष्ट केले ते आज आपल्याला बघायला भेटलेले आहेत. आणि ह्या कॉलेजचे शिक्षक खूप सर सपोर्टिव्ह आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय हा दिवस सर आज आम्हाला मिळाला नसता. त्यांचं योग्य मार्गदर्शनच आमच्यासाठी खूप म्हणजे खूप उत्तम आहे आणि त्यांच्यामुळेच आम्हाला जे काही आम्ही आता पुढे करणार आहोत किंवा आत्ता पण आपले काही विद्यार्थी सर जॉब चांगल्या ठिकाणी जॉबला लागलेले आहेत आणि चांगल्या ठिकाणी शिक्षण सुद्धा घेत आहेत त्या शिक्षकांमुळेच. आणि सर, तुम्ही जे शिकवले ते कधीच वाया जाणार नाही. तुमचा प्रत्येक विद्यार्थी हा चांगल्या ठिकाणी चांगल्या पोस्टला काम करतच असेल, हे तुम्ही पुढे फ्युचरमध्ये बघू शकता. एवढं बोलून इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी संधी दिली त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझे विद्यार्थी मित्र आणि तसेच शिक्षक वर्ग, त्यांचेही मी आभार मानतो. 3 वर्षाचा प्रवास होता सर, तो कसा गेला तेही समजलं नाही आणि आज आमचं डिग्री सर्टिफिकेट मिळतं, म्हणजे graduation. आणि मेन म्हणजे मला हे सांगायचे वाटेल आणि आभार मानायचे झाले तर मी आपल्या वेदक साहेबांचे आभार मानेन की तळासारख्या ग्रामीण भागात एक एवढं मोठं college उभं करणं ही साधी गोष्ट नाही, जिथे रोहासारख्या मोठ्या सिटीतनं पण मुलं येतात शिकायला, इंदापूर असेल, माणगाव असेल, तेवढे मोठमोठे तालुके असून तिथे एवढं मोठं college नाही आहे. पण माझ्या गावामध्ये म्हणजे तळ्यामध्ये, tala हे छोटं एक खेडेगाव असून पण तिथे एवढं मोठं college आलं म्हणून त्यांच्या साहेबांचे पण मी आभार मानेन. तसेच लहान म्हणजे पाचवीपासूनच मी साहेबांच्या इथंच, म्हणजे पाचवी ते दहावी जे ग्रामीण शिक्षण आम्हाला भेटलं ते पण साहेबांच्या शाळेमध्येच झालेलं आहे, गोमो वेदकमध्ये. पुढे पण तिथपासून आणि आता मास्टर्सची डिग्री पण मी आपल्या कॉलेजमध्येच कॅरी करतोय. तर मी सर्वांचे आभार मानेन. तसेच सर्व शिक्षक हे खूप सपोर्टिव्ह आहेत, सगळ्या क्षेत्रांमध्ये आम्हाला सपोर्ट करतात, काही चुकलं तर समजून सांगतात. आणि जसं आता श्वेताने सांगितलं की इथले विद्यार्थी हे चांगल्या पोस्टवर जातील, तर पोस्ट मी सांगू शकत नाही की चांगल्या पोस्टवर जातील की नाही, पण एक चांगला माणूस घडवणं हे चांगले शिक्षक करू शकतात किंवा करतात, हे मी सांगतो. Thank you.
नाव दर्शना विजय लिमकर आहे. सर्वप्रथम मी सर आणि मॅडमना नमस्कार करते. सांगायचं म्हटलं तर 3 वर्षात भरपूर काय काय गोष्टी केल्या आहेत. तुम्ही प्रत्येक गोष्टीत मदत केलेलीच आहे. मग ती कॉलेजच्या आतमध्ये असो किंवा कॉलेजच्या बाहेर काही कुठच्याही गोष्टीची मदत लागली, म्हणजे अभ्यासच नाही तर बाकी क्रीडा असो किंवा डान्स असो, गॅदरिंग असो, सगळ्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत खूप छान प्रकारे सपोर्ट केला आहे. आता college कंप्लीट झालं आहे, पण तरीही सर आम्हाला कॉल करतात, आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आम्हाला मेसेज करतात की कसं आहे तुमचं, तुमचं काय चालू आहे. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. college 3 वर्ष आपण येतो, करतो आणि आपण निघून जातो, पण त्याच्यानंतर पण खूप कमी शिक्षक आहेत जे आपल्या लक्षात ठेवतात, आपल्याला आठवणीने कॉल करतात, मेसेज करतात. ती खूप छान गोष्ट वाटते की हे मला एक सांगावंसं वाटेल की सर स्वतःहून कॉल मेसेज करतात. ह्या गोष्टीतच आपल्याला कळतं की आपण त्यांचं खऱ्या अर्थाने 3 वर्षात मन जिंकलेलं आहे. आणि ते आपल्याला college झाल्यानंतर सुद्धा आता आपण एकच असं हे नसतं की आपण भरपूर स्टुडंट्स येतात जातात, पण सगळे स्टुडंट्स त्यांच्या खूप छान प्रकारे लक्षात असतात. हे तेच करू शकतात, तेच लक्षात इतके छान प्रकारे ठेवू शकतात. सो ही खूप मोठी गोष्ट आहे. सो असाच तुमचा आशीर्वाद, असा सपोर्ट राहू दे हीच. धन्यवाद.
Just I want to say something about college and result. First, I will speak about college. Our college came into existence in the year 2009, and we started that time with BSc only, and after that IT and CS, Information Technology. Our BSc college is granted. IT and CS, they are self-financial organization. Then after some years, I think 2017, Sonawane sir, if I am not wrong, 2017, 18, we started MSc, and 2-3 years back we started our research center in chemistry only. So this is about it. We also had MSc IT also, Information Technology, and chemistry, it is a big department. Many of the students from all departments, they are going for job after BSc, especially chemistry, they are going in chemical industries. In physics, they are going in some other institutions, and as far as zoology is concerned, they are going mostly in hospital industry.
So I am told here to declare the result of last year, as we have not yet finished the result of this year because exams are still going on. So last year result I am declaring TY Chemistry 69.12, TY Physics 80%, TY Zoology 75%, TY IT 93.33%, TY CS 100%, MSc Organic Chemistry Part 2nd 93.18%, MSc IT Part 2 100%. Beside this, one of our faculty member, that is Dr. Bangale sir, he is PhD guide. He is having 4 students under him, as well as our Dr. Bhore sir. He has research project of INCOIS and he is having 1 student of PhD under him. This is just a small glimpse of our college. Thank you one and all.
तो सबसे पहले मैं प्रिंसिपल, टीचर्स एंड स्टूडेंट का सुदर्शन केमिकल की तरफ से अभिवादन करता हूँ और सबको बहुत सारी बधाइयाँ। आपके जीवन का ये नया अध्याय शुरू हुआ है, है ना, क्योंकि डिग्री मिली है। अभी आगे का आपका जो फ्यूचर है वो आपकी जो कड़ी मेहनत यहाँ पे टीचर्स ने या थियरेटिकल और प्रैक्टिकल में जो सीखे हैं उसका अभी आपको इम्प्लीमेंटेशन करना है। तो रियल एग्जाम अब शुरू होने वाली है। दूसरा मैं एक चीज़ ये बताऊंगा कि मैं मैम आया था, मैम से भी मैं डिस्कस कर रहा था कि मतलब जब एल्यूमिनाई बाहर जाते हैं तो उनका नेटवर्क कैसे है, तो मैम ने बहुत सारी चीज़ें बताई। मैं इसी चीज़ पे इसलिए फोकस कर रहा हूँ, जैसे हम IIM या IIT की बात करते हैं तो वहाँ पे 100% प्लेसमेंट होता है। कोई बता सकता है कि क्यों होता है? क्योंकि वहाँ का एल्यूमिनाई नेटवर्क जो है ना वो स्ट्रांग है। तो यहाँ से आप पदवी लेके जा रहे हो तो आप इस college की एक असेट हो। रियल असेट की अगर हम बात करें तो आप लोग हो जो आगे जाके इसी college को रिप्रेजेंट करोगे। कोई भी जगह पे इंटरव्यू देने जाओगे तो सबसे पहला सवाल यही पूछा जाता है कि आप कौन से college से पास आउट हो, है ना। तो आप अभी पूरी लाइफ में जहाँ पे भी जाओगे आपके साथ इस college का नाम जुड़ा रहेगा और ये आपका कर्तव्य रहेगा या जिम्मेदारी रहेगी इस college का नाम और ऊपर जाए। अभी आने वाले जो मतलब नए स्टूडेंट है उनको भी आप जहाँ पे जॉब कर रहे हैं तो वहाँ पे स्ट्रॉन्ग नेटवर्क के थ्रू आप किस तरह से उनको मतलब प्लेस करवा रहे हो वो सबसे ज़्यादा ज़रूरी है, क्योंकि पढ़ाई करना और उसके साथ साथ दूसरों को हम किस तरह से सपोर्ट करते हैं वो सबसे बड़ी बात है। जैसे किसी ने बोला कि मतलब पढ़ाई एक यहाँ से जो सीख के जा रहे हैं, मगर रियल जो पढ़ाई है वो हम किसको किस तरह से हेल्पफुल होते हैं ना उसी में ही है। तो अभी आने वाला जो बच्चों का फ्यूचर है वो आप पे डिपेंड है। जैसे आप कोई बहुत सारे बच्चे अच्छी अच्छी कंपनियों में लगे हुए हैं, जैसे सुदर्शन है, फिर आदित्य बिरला है और होगा भी सबका प्लेसमेंट। तो वो सारी जगह पे आप अपना नेटवर्क किस तरह से बना रहे हो तो उस चीज़ों पे और फोकस करिए और college का नाम और ऊपर हो उस चीज़ों पे भी फोकस करिए। आप सब लोगों को मैं मतलब आने वाले फ्यूचर की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और यहाँ पे मेरा मंतव्य को मैं पूर्ण विराम करता हूँ क्योंकि ज़्यादा टाइम हो गया। ओके.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.